यांनी पाणी घातलंय बघा, सगळी सीताफळ आली ती.
झाडं त्यामुळे राहिले.
हो मग काय तर, त्याला जपावं लागतंय
उन्हाळ्यात नाहीतर गेले.
गेलीच असती झाडं.
हो, जपावं लागतंय त्याला,
ना.
जपाव
प्रत्येकाला एक एक हांडा रोज.
हो. तिकडं उपसून आणू. हो हो हे अक्षय बघ सीताफळ किती लागली ती ह्याला तर.
हो, 20 हांडा नाही लागायचे, 20.
हे बघ,
मोठे मोठे आहेत वरती.
हे बघ ना वरती
काय कसं झालं? काय कसं पडले?
खराब झाली असतील काय काय.
खराब झाले का ते? काळी
ती पहिली जुनी.
जुनी होय, काढलीच नाही होय मग ती तशीच होय.
हे बघ सीताफळ, इतकी सीताफळं लागली ती, बापरे काय त्याला मापच नाही त्या सीताफळाला, इतकी सीताफळ आहेत. लय लागली, लय झाड आली ती चांगली.
आंबाच टिकत नाही आता.
आंबा टिकत नाही वे.
ये ना.
बघा
आता ती बारकी आल्या की उगवून आंब्याचे.
उगवून तर आली असतील. हा ही अळूची पानं. आणि इथं मी माझ्या बहिणीच्या मुलाला व्हिडिओ काढायला सांगितला, त्याने माझा अर्धाच व्हिडिओ काढला आणि ही मी आहे. अक्षयचं चाललंय मोबाईल गेम. हे बघा हे चिक्कूचं झाड, हे बघा जास्वंद फुटले पावसाने.
कोण आहे?
हे काय ती जास्वंद आहे बघ की कसलं छान फुटलंय. हा
व्हिडिओ आहे ते, फोटो ना.
फोटो नाही, व्हिडिओ आहे, व्हिडिओ. तुमचा काढणार की व्हिडिओ तर तुमच्या. बघा ह्या जावा जावा त्या, ह्या जावा जावा त्या बघा, ह्यांचं काहीतरी चाललंय आतमध्ये शिजवायचं.
स्वयंपाक पाणी.
स्वयंपाक पाणी. ह्या धाकट्या जावाबाई आहे त्या, ह्या मोठ्या जावाबाई आहे त्या.
आणि मोठे आमच्या
आणि हो का पातल्या त्यांनी काहीतरी घातलंय शिजायला.
घातलंय.
इकडे चाललंय मसाला. काय परतायचंय सुक्क?
मसाला नाही, बटाट्याची भाजी.
होय, बटाट्याची भाजी चालली वे. हो मग काय, पाणी घातले म्हणून तर ते टिकलेत ना.
पाणी घातले म्हणून तर ती.